महाराज माफ करा, महाराज माफ करा, महाराज माफ करा. शिवाजी महाराज की. महाराज माफ करा, महाराज, महाराज,
थांबा, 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 थांबा.
आम्ही 500 रुपये घेतो, आम्ही 1,500च्या योजनेला बोलतो आणि म्हणूनच हे सत्ताधारी गटार रस्त्यांपासून भ्रष्टाचार करतात. आज आमच्या दैवतापर्यंत पोहोचलेत. महाराज, त्यांना आम्हाला माफ करा. आता आम्ही चुकतोय, आम्ही हे चुकीची माणसं तिथे पाठवतोय. महाराज, आपली जी काही अवहेलना एक प्रकारे झालेली आहे, आपला जो अपमान आहे, आमचा दैवतांचा मान आहे, जरा आम्हाला समजून घ्या आणि आम्हाला माफ करा, माफ करा.
आज जे आपण आत्मक्लेश केलेले आहात, आज लोटांगण घालून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे येऊन आपण सर्वांनी माफी मागितलेली आहात, काय सांगाल याबाबत?
आपला महाराष्ट्र जो आहे तो शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. आणि या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीमध्ये महाराज विरुद्ध होते, म्हणजे आपल्या आया बहिणींची आबरू असेल, मुलींची आबरू असेल, तर आपण नुसतीच आबरू नाही तर त्यांचे मुर्दे जाताना आपण पाहिलेले आहे. तरीसुद्धा राज्यकर्ते असे म्हणतायत की याचं राजकारण करू नये. आणि आता तर भ्रष्टाचार जो इतका बोकाळलेला आहे की पहिल्यांदा पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा, दामदुप्पट पैसा कमवून परत सत्तेवर यायचं. पण गटार आणि रस्त्यांमध्ये भ्रष्टाचार समजू शकतो, परंतु आता माझ्या महाराजांपर्यंत हा भ्रष्टाचार आलेला आहे. आणि त्याचीच परिणिती आपण पाहिलेलं की शिवाजी महाराजांचा जो पूर्णाकृती पुतळा आहे त्याचे धड वगैरे काही अवयव वेगवेगळे झाले, हे मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि ही जी व्यवस्था आहे, ही जी सिस्टीम आहे, हे जे राज्यकर्ते आहेत यांना आणण्यासाठी कुठे ना कुठे आम्हीच जबाबदार आहोत. आणि म्हणूनच महाराजांची माफी मागण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. म्हणून मी लोटांगण घातलेलं आहे महाराजांसमोर, मी उठाबशा काढलेल्या आहेत की महाराज मला माफ करा. तर ते हे जे हलकट राजकारणी आहेत त्यांना आम्हीच निवडून दिलेले आहेत. आता सुद्धा म्हणतात पुतळ्याचं राजकारण करू नये. आम्ही करायचं काय, काय करायचं? आणि त्याच्यासाठी मी स्वतःला शिक्षा करून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. माझे मित्रपरिवार आहेत, संघटित लोक आहेत, त्यांनी मला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे.
राजकोट मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा <clears throat> जो पुतळा बनवलेला होता, संबंधित मिंदे सरकारच्या ठेकेदारामार्फत, आणि तो 8च महिन्यामध्ये पडलेला आहे. शिवाजी महाराज हे म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे अखंड दैवत. आज त्यामुळे करोडो जनतेला क्लेश झालेला आहे, म्हणजे दुःख झालेलं आहे. तर आम्ही ज्या देवत्याला म्हणजे शिवाजी महाराजांना देवता मानतो, अशांचा जर पुतळा, असा जर पुतळा महाराष्ट्र सरकारच्या ठेकेदारामार्फत जर का पडत असेल आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये होत असेल तर ते निंदनीय आहे.